महाड तालुका नायक मराठा समाजाच्या वतीनं नामदार भरतशेठ गोगावले, खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार होणार. 18 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात भव्य दिव्य जाहीर सत्काराचं आयोजन. महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघातून सलग चार वेळा विधानसभेवर निवडून येत राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी लागलेले राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ यांचा येत्या 18 एप्रिल रोजी महाडमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात भव्यदिव्य असा जाहीर सत्कार करण्यात येणार असून त्यांच्यासोबतच महाड तालुक्यातील तलिये गावचे सुपुत्र ठाणे मतदारसंघाचे खासदार आणि शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांचा देखील सत्कार करण्यात येणार आहे. तर एका यशस्वी राजकीय नेतृत्वाला जन्म देणाऱ्या नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मातोश्री श्रीमती विठाबाई मारुती गोगावले यांचा देखील सत्कार सोहळा समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे. नामदार भरतशेठ गोगावले आणि खासदार नरेश म्हस्के दोन्ही यशस्वी नेते नायक मराठा समाजातूनच येतात, त्यामुळे सर्वच समाजातून नामदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार होत असताना आता नामदार भरतशेठ गोगावले यांचा नायक मराठा समाजाच्या वतीनं दिनांक 18 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. सर्व समाजासाठी अहोरात्र काम करणाऱ्या या आपल्या लाडक्या आमदाराला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद देतील असा विश्वास महाड तालुका नायक मराठा समाज सेवा संघाच्या वतीनं आज पार पडला. समाजाच्या बैठकीत दर्शवण्यात आला असून सर्व जनतेने या भव्यदिव्य सत्कार सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन नायक मराठा महाड तालुका समाजाचे अध्यक्ष लक्ष्मण गरुड यांनी केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नामदार भरतशेठ गोगावले यांचा सत्कार सोहळा महाड तालुका नायक मराठा समाजाच्या वतीने 18 तारखेला आयोजित केलेला आहे. ही एक आम्हाला पर्वणी प्राप्त झालेली आहे की स्वातंत्र्यानंतर हा आनंद लुटण्याचा हा योगायोग आला आणि 4 टर्म भरतशेठ गोगावले आमदार झाले. या चौथ्या टर्मला आज ते नामदार म्हणून आज आपल्यासमोर आलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये अशा महान व्यक्तीचा त्यांनी एक निष्ठेने समाजाची सेवा केली आणि समाजाच्या सेवेतून त्यांना हे मिळालेली समाजाने भरभरून यश त्यांच्या पदरामध्ये पाडलं आणि ते निवडून आले. निवडून आल्यानंतर केंद्रीय म्हणजे कॅबिनेट मंत्री झाले. ते कॅबिनेट मंत्री होत असताना त्यांचा सत्कार होणं उचित आहे आणि हा सत्कार सोहळा आम्ही नायक मराठा समाजाने आयोजित केला आणि या सोहळ्यासाठी अनेकांच्या अंतकरणामध्ये त्यांच्याविषयी खूप असं काही आनंद व्यक्त होत आहे. त्याचबरोबर आपल्याच भागातील तळिये गावचे नरेशजी म्हस्के हे लोकसभेवरती निवडून आलेले आहेत. आणि त्यांचाही कुठेतरी आपण सत्कार करावा, आपल्या भूमिपुत्रांचा आपण कौतुक करणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि हे कौतुक आज आम्ही 18 तारखेच्या फार मोठ्या भव्य दिव्य अशा सोहळ्याने साजरं करीत आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत. ही आमच्या समाजाने केलेली एक प्रसंगामध्ये मी तालुक्यातील तमाम जनतेला की ज्यांनी ज्यांनी प्रेम दाखवलं त्यांना सर्वांना विनंती करतो की 18 तारखेला सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सामील होऊन जे कौतुक करायचं आहे सत्कार मूर्तींना आपण सर्वांनी मिळून एक आशीर्वाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
नामदार भरतशेठ गोगावले यांचा सत्कार समारंभ तसेच आमच्याच महाड तालुक्यातील तलेगावचे सुपुत्र नरेशजी म्हस्के साहेब खासदार म्हणून निवडून गेले, त्यांचा सत्कार समारंभ आंबेडकर हॉल येथे आयोजित केलेला आहे. 17 तारखेला सकाळी 11 वाजता, 18 तारखेला सकाळी 11 वाजता शुक्रवार दिवस आहे आणि या दिवशी आम्ही हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तरी आम्ही सर्व समाजबंधू एक भूमिका मांडली की आमचा एक नेता आज महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदावरती गेला, हे आमचं भाग्य आहे. हे भाग्य समजून संपूर्ण तालुक्यातील जनता, महिला वर्ग असेल, युवक वर्ग असेल, हे सर्व उपस्थित राहून साहेबांचा सत्कार करणार आहेत. त्या सत्काराला सर्व मंडळींनी हजर राहावे अशी आमची विनंती आहे आणि त्या विनंतीला मान देऊन सर्व लोक हजर राहणार आहेत अशीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.